तर लातूर जिल्हा परिषद निवडणुकीत अमित देशमुख यांना जीवाचं रान करावं लागणार आहे, कारण कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेल्या लातूरमध्ये सध्या भाजपचं वर्चस्व दिसून येत आहे. म्हणजे जिल्ह्यातही युती झाली तर शिंदेंची शिवसेना आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीची ताकद भाजप सोबत असेल. दुसरीकडे देशमुखांसमोर भाजपचा विजयाचा वारू रोखणं हे मोठं आव्हान असणार आहे. लातूरमध्ये जिल्हा परिषदेचं गणित नेमकं कसं आहे जाणून घेण्यासाठी बघूया आमचा खास रिपोर्ट.
लातूर जिल्हा परिषदेवर काँग्रेसच्या वर्चस्वाला दोन हजार सतरा मध्ये भाजपनं सुरुंग लावला. अठ्ठावन्न पैकी छत्तीस जागांवर भाजपनं विजय मिळवत काँग्रेसचा गड उद्ध्वस्त केला होता. त्यावेळी काँग्रेसला फक्त पंधरा जागांवर समाधान मानावं लागलं. जिल्हा परिषद काबीज केल्यानंतर भाजपनं लातूर जिल्ह्यात हातपाय पसरले आणि काँग्रेसचा प्रभाव कमी होण्यास सुरुवात झाली. पुढे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत अमित देशमुखांनी सर्वस्व पणाला लावून शिवाजीराव काळगे यांना निवडून आणलं. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत मात्र देशमुखांना मोठा धक्का बसला. लातूर शहरमधून अमित देशमुख विजयी झाले, पण लातूर ग्रामीणमधून धीरज देशमुखांना पराभव स्वीकारावा लागला. दुसरीकडे जिल्ह्यात भाजपचे संभाजी पाटील निलंगेकर, अभिमन्यू पवार आणि रमेश कराड विजयी झाले. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे बाबासाहेब पाटील आणि संजय बनसोडे जिंकून आले.
दोन हजार सतरामध्ये भारतीय जनता पार्टी बहुमताने जिल्हा परिषदमध्ये आलेली होती. आमच्या जिल्ह्याचे नेते आदरणीय संभाजी भैया पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार सतराची जिल्हा परिषद पूर्णपणे भाजपच्या ताब्यात आली होती आणि गेली पाच वर्ष भारतीय जनता पार्टीनं जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अत्यंत चांगलं काम केले. त्यामुळे येणाऱ्या जी निवडणूक आहे, आत्ता मग परवाच आरक्षण सोडत झालेली आहे, त्याप्रमाणे आत्ता पक्षाच्या वतीनं दीपावलीचे एक दोन चार दिवस गेल्यानंतर पक्षाच्या वतीनं पूर्णपणे ताकदीनं आपल्या जिल्ह्यातून याही वेळेस भारतीय जनता पार्टीचं जिल्हा परिषद येईल.
आता जिल्हा परिषद निवडणुकीतही त्याचा परिणाम पाहायला मिळणार आहे, कारण जिल्ह्यात महायुतीचे पाच आमदार आहेत तर काँग्रेसचे केवळ अमित देशमुख आमदार म्हणून विजयी झाले आहेत. दरम्यान धीरज देशमुख यांचा पराभव अमित देशमुखांच्या जिव्हारी लागलाय आणि जिल्ह्यातील काँग्रेसचं वर्चस्व पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी देशमुख सर्वस्व पणाला लावतील यात काहीच दुमत नाही.
गेल्या निवडणुकीत अचानकपणे आमचे नेते चंद्रशेखर भोसले साहेब अचानक वारले, काही विनायकराव पाटलांचा तिकडे प्रवेश झाला, असे काही एक दोन धक्के आणि काही समीकरणं बिघडल्यामुळं भाजपा अभद्र युतीच्या ताब्यात जिल्हा परिषद गेली. परंतु काँग्रेसचा हा परंपरागत लातूर जिल्हा बालेकिल्ला आहे. इथली पक्ष संघटना आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी बांधलेली आहे आणि आजही आदरणीय अमितभाई देशमुख साहेब, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली धीरज भैया आणि आम्ही सर्व पदाधिकारी कार्यकर्ते गावोगावचे काँग्रेस पक्षाच्या मजबूतीसाठी लढत आहोत.
लातूर जिल्हा परिषद निवडणुकीत महाविकास आघाडी एकत्रित लढण्याची शक्यता आहे. भाजपाला रोखण्यासाठी काँग्रेससोबत ठाकरेंची शिवसेना आणि मनसेही येण्याची शक्यता असल्यानं जिल्ह्यातील गणित बदलू शकतं असाही दावा केला जातोय.
लातूर जिल्ह्यामध्ये यावेळेस जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के महाविकास आघाडीचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आम्ही एकत्र मिळून निवडणुका लढणार तर आहेतच आहेत, त्याचबरोबर आता मनसेची सुद्धा आम्हाला साथ येणाऱ्या निवडणुकीमध्ये होणार आहे आणि निश्चित लातूर जिल्हा परिषदेवर शिवसेनेत महाविकास आघाडीचा झेंडा फडकणार.
अशातच आरक्षण सोडतीनंतर जिल्हा परिषदेच्या एकोणसाठ गटातील गणितं बदलली आहेत. आरक्षण सोडतीत अनुसूचित जातींसाठी बारा जागा, अनुसूचित जमातीसाठी एक जागा, इतर मागासवर्गीयांसाठी पंधरा जागा तर सर्वसाधारण प्रवर्गासाठी तीस जागा राखीव ठेवण्यात आल्या. लातूर जिल्ह्यात भाजपची ताकद वाढली आहे. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकीत महायुतीमध्ये भाजप सर्वाधिक जागा लढण्याची शक्यता आहे. त्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाची मात्र कोंडी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशावेळी मंत्री बाबासाहेब पाटील आणि संजय बनसोडे कशा प्रकारे बार्गेनिंग करतात यावर जागांचं गणित अवलंबून असेल. दुसरीकडे अमित देशमुख जिल्ह्यावरील आपलं वर्चस्व पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी जोर लावणार यात काहीच दुमत नाही. Vishnu Burge, N D T V Marathi, Latur.